अपार आयडी म्हणजेच Automated Permanent Academic Account Registry. APAAR ID, स्वयंचलित स्थायी शैक्षणिक खाते नोंदणी. अपार आयडी ही भारतातील सर्व विद्यार्थ्यांसाठी इयत्ता पहिली ते इयत्ता 12वी डिझाईन केलेली एक विशेष ओळख प्रणाली आहे. हा उपक्रम 2020च्या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने सरकारने सुरू केलेल्या One Nation One Student ID कार्यक्रमाचा एक भाग आहे. विद्यार्थ्यांना स्वतंत्र Automated Permanent Academic Account Registry म्हणजेच अपार आयडी पालकांच्या पूर्वसंमतीने निर्माण करण्यात येणार आहे. <clears throat> तुम्हाला माहीत आहे की NEP 2020 विद्यार्थ्यांना जागतिक नागरिक किंवा भविष्यातील नेते होण्यासाठी प्रशिक्षण देण्यावर लक्ष केंद्रित करते, जे सर्व वयोगटातील विद्यार्थ्यांना जीवनाच्या सर्व पैलूंमध्ये विविधता स्वीकारणारे जागतिक नागरिक म्हणून विकसित होण्यासाठी आवश्यक कौशल्ये विकसित करण्यासाठी सक्षम करेल. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा आणि यशाचा मागोवा घेण्याच्या या प्रयत्नात प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी एक युनिक आयडी तयार केला जाईल. तो एक राष्ट्र एक विद्यार्थी आयडी चे उद्दिष्ट साध्य करण्यास मदत करेल. हा युनिक आयडी आजीवन असेल आणि शैक्षणिक संसाधनांमध्येही प्रवेश करण्यात मदत होईल. अपार आयडी <clears throat> DigiLocker इकोसिस्टीममध्ये प्रवेश करण्यासाठी प्रवेशद्वार असेल, जे विद्यार्थ्यांना अनुमती देईल. परीक्षेचे निकाल, समग्र अहवाल कार्ड, शिक्षण यासारख्या विद्यार्थ्यांच्या सर्व उपलब्धी डिजिटली संग्रहित करण्यासाठी ऑलिम्पियाड, क्रीडा कौशल्य प्रशिक्षण किंवा विद्यार्थ्यांच्या इतर यशांव्यतिरिक्त परिणाम कोणतेही क्षेत्र विद्यार्थी क्रेडिट स्कोअर त्यांच्या उच्च शिक्षणासाठी किंवा रोजगाराच्या उद्देशाने भविष्यात वापरू शकतात. MOE प्रत्येक विद्यार्थ्यांच्या आधार क्रमांकावर आधारित अपार आयडी तयार करेल, ज्यासाठी पालकांची स्वतंत्र संमती आवश्यक आहे. असा गोळा केलेला डेटा गोपनीय ठेवला जाईल आणि इतर सरकारी वापरकर्त्यांसोबत डेटा शेअर करताना आधार क्रमांक मास्क केला जाईल. केंद्र शासनाकडून राज्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक, <clears throat> उच्च माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांचे अपार आयडी तयार करण्यासाठी कळविण्यात आले असून UDISE सॉफ्टवेअरमध्ये HM लॉग इनमध्ये सुविधा उपलब्ध करून दिली आहे. अपार आयडी तयार करण्याच्या अनुषंगाने पॅरेंट टीचर मीटिंग म्हणजेच PTMS शाळा स्तरावर आयोजित करून पालकांकडून ना हरकत प्रमाणपत्र, संमतीपत्र म्हणजे कन्सेंट फॉर्म भरून घेतले आहेत.
अपार आयडी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्यानंतर सर्व शाळेच्या मुख्याध्यापकांना सदर आयडी हा विद्यार्थ्यांच्या ओळखपत्रावर प्रिंट करण्यासाठी कळविण्यात येईल. अपार आयडी अद्वितीय स्वरूपाचा असेल आणि एक राष्ट्र एक विद्यार्थी म्हणून काम करेल. सर्व वापराच्या उद्देशाने विद्यार्थ्यांना ओळख देणारे ओळखपत्र आणि विद्यार्थ्यांना एका शाळेतून दुसऱ्या शाळेत, राज्य इत्यादी मध्ये हस्तांतरित करणे सोपे होईल. हे विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वतःच्या ओळखपत्रासह सक्षम करेल. <clears throat> Unique ID आजीवन असेल आणि शैक्षणिक संसाधनांमध्येही प्रवेश करण्यात मदत होईल. अपार आयडी शैक्षणिक प्रगती आणि यशाचा मागोवा घेण्यासाठी उपयुक्त आहे. विद्यार्थ्यांचे अपार आयडी गळती झालेल्या विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवण्यासाठी उपयुक्त ठरेल आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणणे. अपार आयडी डिजिलॉकर इकोसिस्टीममध्ये प्रवेश करण्यासाठी प्रवेशद्वार असेल, जो विद्यार्थ्यांच्या सर्व उपलब्धी जसे की परीक्षेचा निकाल, समग्र अहवाल कार्ड, आरोग्य कार्ड, शिकण्याचे परिणाम या शिवाय विद्यार्थ्यांच्या इतर उपलब्धी, मग ते ऑलिम्पियाड, क्रीडा, कौशल्य प्रशिक्षण किंवा कोणतेही क्षेत्र असेल. अपार आयडी तयार झाल्यानंतर डिजिलॉकरला जोडण्यात येणार आहे. डिजिलॉकरला जोडल्यामुळे विद्यार्थ्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये साध्य केलेले लक्ष, इयत्ता 10वी व 12वी बोर्ड परीक्षेचे निकाल, हॉलिस्टिक रिपोर्ट कार्ड आणि एक्स्ट्रा करिक्युलर अकम्प्लिशमेंट्स ऑनलाईन पद्धतीने बघता येईल. अपार आयडीमुळे <clears throat> विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या सर्व सुविधा, प्रगती अहवाल, शाळाबाह्य मुलांचा OOSC मागोवा घेणे, गळतीचे प्रमाण कमी करण्यात मदत करणे इत्यादी बाबी डिजिटल नियंत्रित करण्यात येतील. अपार आयडी प्राप्त झाल्यानंतर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक रेकॉर्ड एका शाळेतून दुसऱ्या शाळेत, इतर जिल्हा व राज्यांमध्ये ऑनलाईन पद्धतीने पाठविणे सुलभ होईल. राज्यातील सर्व विद्यार्थ्यांचे अपार आयडी विद्या समीक्षा केंद्रांमध्ये जोडण्यात येणार असून त्या माहितीवर ग्राफिकल ॲनालिसिस करण्यात येईल व प्रगती करण्याच्या अनुषंगाने नवीन उपक्रम राबवण्यात येतील. विद्यार्थी त्यांच्या उच्च शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी क्रेडिट स्कोअर वापरू शकतात. अपार आयडी अनेक वापराच्या प्रकरणांसाठी देखील वापरता जाईल. उदाहरणार्थ, NTAद्वारे घेतलेल्या प्रवेश चाचण्या, प्रवेश, शिष्यवृत्ती वितरण, सरकारी लाभ हस्तांतरण, पुरस्कार जारी करणे, विद्यार्थी, शिक्षक आणि इतर वापरकर्त्यांसाठी मान्यता.